नमस्कार. आता मालिका ही तीन महिन्यानंतर पुढे ढकलली आहे. आता मालिकेत भूमीचं डोहाळे जेवण चालू असतं, सगळीकडे सजावट केलेली असते, सर्वच जण खूप खुश असतात. तर इकडे आकाश भूमीला तयार करत असतो. तो म्हणतो, मी माझ्या बाळाच्या आईला तयार करतोय, तुला कोणी नाही आहे ना तयार करायला, मग मी करतो, बाळाचा बाबा करणार. भूमी आणि आकाश खूपच खुश असतात, सर्व पाहुणे आलेले असतात. आता आजी म्हणते, बघता बघता सात महिने कसे झाले कळलंच नाही. रागिणी मात्र खूपच आनंदात असते. तिला माहीत असतं सातव्या महिन्यात बाळ किंवा भूमी दोघांपैकी एक कोणीतरी जाणार आहे. त्यामुळे रागिणी म्हणते, बरं होईल दोघांपैकी एक कोणतरी जाईल, ही भूमी गेली पाहिजे असं रागिणी मनात विचार करत असते. आता भूमी आणि आकाश दोघंही खाली येतात. आता आकाश भूमीला घेऊन येतो आणि त्या झोपाळ्यात बसवतो. त्या, त्या झोपाळ्यात ती बसलेली असते आणि ती खूपच खुश असते. तर वरून पौर्णिमा खाली येते आणि बघते, तिला मोठा धक्काच बसतो. ती जिकडे तिकडे जी मिठाई ठेवलेली असते ती सगळी फेकून देते. जेवढं तयारी केलेली असते ती सगळी विस्कटून टाकते. पाळण्याला इकडे तिकडे लावलेले फुगे फुलं सगळं काढून टाकते, सगळं उद्ध्वस्त करत असते. रागिणी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण पौर्णिमा कोणाचंच ऐकत नाही. मानसी देखील तिला थांबवत असते पण ती ऐकत नाही. आता पौर्णिमाचं ते रूप बघून आकाशला धक्का बसतो. आकाश जोरात ओरडतो, पौर्णिमा काय करतेस तू हे? पौर्णिमा म्हणते, मी असंच करणार, मी या घरात एकही शुभ कार्य होऊ देणार नाही, आत्ताच्या आत्ता हे सगळं थांबवा. इथे आकाश तिच्यावर ओरडत असतो. इकडे सगळ्यांचं बोलणं चालू असतं आणि इकडे भूमीला जोरात पोटात कळ येते आणि जोरजोरात पोटात दुखू लागतं आणि भूमी ओरडत असते. आता मात्र आकाश ते भांडण सोडून इकडे भूमीकडे येतो, भूमीला उचलतो आणि डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आणतो, कारण भूमीला खूपच त्रास होत असतो. भूमी जोरजोरात ओरडत असते, तिला खूपच पोटात दुखत असतो. आकाश तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, डॉक्टर भूमीला त्रास होतोय. डॉक्टर लगेच भूमीला चेकअप करायला सुरुवात करतात, तिला ओटी रूममध्ये घेऊन जातात. तर इकडे आजी, राजा काका, मनू, अथर्व सगळ्यांनाच मोठा धक्का बसला असतो. मात्र रागिणी, पौर्णिमा आणि नीलांबरीला बरं वाटत असतं, कारण आता भूमीचे दिवस संपत आले आहे. काही तासातच भूमी गेल्याची बातमी येईल असं त्यांना वाटत असतं. त्या खूपच खुश असतात. आजी म्हणते, अरे अथर्व मला हॉस्पिटलला घेऊन चल, मला भूमीला बघायचं आहे, तिची तब्येत कशी आहे ते मला बघायचं आहे. तेव्हा राजा काका म्हणतात, आई तुम्ही नका जाऊ, मी जातो. अथर्व म्हणतो, बाबा मी पण येतो, आपण दोघं जाऊ. मनू म्हणते, अथर्व मी पण येते. अथर्व म्हणतो, नाही मनू, आजी एकटी आहे, तू आजीसोबत थांब, मी तुला काय ते कळवतो फोनवर. आणि लगेच अथर्व आणि राजा काका देखील हॉस्पिटलमध्ये येतात. इकडे रागिणी मुद्दाम आजीला म्हणत असते, आई नको काळजी करूस, भूमी होईल बरी, तिला काही नाही होणार, भूमी आणि बाळ सुखरूप असेल. पण मनात म्हणत असेल असते, भूमी गेली तर बरं होईल, भूमी गेलीच पाहिजे. आजी म्हणते, मनू चल, मला देवाजवळ बसू दे, देव पाण्यात ठेवू दे, जोपर्यंत माझी भूमी आणि बाळ सुखरूप आहेत अशी बातमी येत नाही तोपर्यंत मी देवांना पाण्यातून बाहेर काढणार नाही. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, कशाला गं आई उगाच देवांना त्रास देतेस? तेव्हा आजी म्हणते, तुला नाही समजत अगं, घरावर केवढं मोठं संकट आलं आहे, मला आता देव पाण्यात ठेवलेच पाहिजेत. आणि मनू ही आजीला घेऊन देवाजवळ येते. तर इकडे रागिणी म्हणते, देव पाण्यात ठेव, काही कर, भूमी जाणार हे नक्की. तर इकडे आता ऑपरेशन चालू असतं आणि आकाश, अथर्व आणि राजा काका हे बाहेर उभे असतात. आकाश खूप रडत असतो. राजा काका आणि अथर्व त्याला धीर देत असतात, काही नाही होणार, भूमी आणि बाळ सुखरूप असेल. आकाश मग जाऊन देवाला प्रार्थना करत असतो, माझ्या भूमीला आणि बाळाला वाचव. आणि थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर येतात. आता डॉक्टर बाहेर येताच आकाश, अथर्व आणि राजा काका धावत त्यांच्याजवळ जातात. आकाश म्हणतो, काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणतात, देवाने तुमची प्रार्थना ऐकली, बाळ आणि बाळाची आई दोघीही सुखरूप आहेत. ते ऐकून आकाश, अथर्व आणि राजा काका दोघांनाही खूपच आनंद होतो. आता आकाश लगेच धावत भूमी आणि बाळाला बघायला जातो. तर इकडे अथर्व लगेच मनूला फोन करतो. आजी म्हणते, मनू फोन आला आला. रागिणी सुद्धा धावत तिच्याजवळ येते. रागिणी आनंदात असते की आता बातमी आली भूमी गेल्याची. आणि मनू फोन उचलते. अथर्व म्हणतो, मनू गुड न्यूज आहे, भूमी आणि बाळ दोघंही सुखरूप आहेत. ते ऐकून मनूला खूपच आनंद होतो. ती आनंदाने उड्या मारायला लागते. आता ही आनंदाने उड्या का मारते म्हणून रागिणीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. रागिणी म्हणते, काय झालं? मनू म्हणते, आजी देवाने आपली प्रार्थना ऐकली, बाळ आणि भूमिताई दोघंही सुखरूप आहेत. ते ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता इथे देवानेच रागिणीला मोठी शिक्षा दिलेली आहे आणि भूमी आणि बाळाला वाचवलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.